shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असं कमेंट करा, भाग्यवंत ठराल. पाहून दुर्लक्ष करू नका. जर तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला तर तुम्ही देवाच्या आशीर्वादांची प्राप्ती करू शकतात, कारण या संदेश यामध्ये देव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवत आहे, ज्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. देव तुम्हाला सांगत आहेत, तुम्ही एकटे नाही आहात. तुम्ही जिथे जाल तिथे मी तुमच्यासोबत जातो. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. मी नेहमीच तुझा हात धरला आहे आणि भविष्यातही मी तुझा हात धरीन. पण माझ्या मुला, आता वेळ आली आहे या जगात तुमचे नाव प्रसिद्ध करायचे आहे आणि मला माहीत आहे की तू तुझ्या आयुष्यात खूप अश्रू ढाळले आहेस. पण माझ्या मुला, आता तुझे सर्व अश्रू पुस, कारण आता माझी नजर तुझ्यावर पडली आहे. आता सर्व काही बदलेल. आज जर तुम्ही माझा संदेश मनापासून ऐकलात आणि माझे शब्द ऐका, जर तुम्ही याचे पालन केले आणि मी तुम्हाला जे काम करण्यास सांगत आहे ते केले, तर आज माझे शब्द आहे, अडकलेले प्रत्येक काम पूर्ण होईल आणि तुला सर्व कामात यश मिळेल. तू सदैव रडत आहेस, म्हणून आज माझा संदेश नीट ऐका आणि मध्येच सोडू नका, अन्यथा माझी कृपा तुम्ही स्वतः तुमच्या हाताने पुसून टाकाल. माझ्या मुला, जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनात उद्दिष्टे अंमलात आणत नाही तोपर्यंत तुमचे आयुष्य असेच राहील आणि उद्दिष्टांशिवाय जीवन जगणे खूप कठीण आहे. ज्याप्रमाणे एखाद्या प्रवाशाला त्याचे गंतव्यस्थान माहीत नसेल तर त्याचे गंतव्यस्थान शोधणे कठीण आहे, त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमचा हेतू माहीत नसेल तर तुमच्यासाठी सर्व काही कठीण होईल. माझे काम फक्त तुम्हाला योग्य दिशेने नेण्याचे आहे.
परंतु तुम्हाला योग्य दिशा दाखवणे, मी तुम्हाला जो मार्ग दाखवणार आहे ते लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि मी तुम्हाला काही गोष्टी पुढे सांगेन. पण हे देखील लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक ध्येय असले पाहिजे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल. मी आज या संदेशात तुम्हाला सांगत आहे, तू जेव्हा कधी रडतोस तेव्हा तुझा देव पण रडतो, कारण कोणालाच आपले आयुष्य अंधारात जावे असे वाटत नाही. आणि माझे तुझ्यावर इतके प्रेम आहे की मला तुला वाईट गोष्टी आणि वाईट लोकांपासून नेहमी दूर ठेवायचे आहे. वाईटाच्या जवळ कधी कधी तू जातोस आणि जेव्हा जेव्हा तू वाईटाच्या जवळ जाशील तेव्हा तुझं आयुष्य अंधारात जाऊ लागेल. पण मला खूप वाईट वाटत आहे की माझ्या मुलाने आयुष्याचा मार्ग गमावला आहे. आज मला आशा आहे की तुम्ही माझ्या संदेशाने तुमचे जीवन सुधाराल. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमी सत्याचा मार्ग अवलंबला पाहिजेस. जीवनात फक्त एक खरा माणूस सर्व काही साध्य करण्यास सक्षम आहे आणि जी माणसं खोटे बोलतात ती दुसऱ्याला नाही तर ती स्वतःला जास्त फसवत असतात. तुम्ही तुमच्या जीवनात गरीब लोकांना मदत करा. असे केल्याने तुमच्या जीवनात माझे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील. ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना जर तुम्ही मदत केली तर मला ते करण्यात खूप आनंद होतो आणि जर मी तुमच्यावर खुश असलो तर तुम्ही मला जे काही करायला सांगाल ते मी तुमच्यासाठी करीन. तुम्हाला देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपला हा संदेश शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि नकळत तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. मला माहीत आहे की तुम्ही कधीही कोणाची फसवणूक करत नाही आणि तुम्ही इतरांच्या कल्याणाचा विचार करता आणि कधीही कोणाचे वाईट करत नाही. म्हणूनच मी तुझ्यावर सदैव आनंदी असतो. तुझे केलेले हे चांगले कार्य पाहून मला तुझ्यावर खूप प्रेम वाढते, कारण तू माझा असा भक्त आहेस जो स्वतः अडचणीत असतानाही आधी इतरांना मदत करतो. माझ्या मुला, तुझ्यात इतका चांगुलपणा पाहून माझे मन व्याकुळ झाले आहे, कारण तू सध्या ज्या संकटात आहेस तो मी पाहू शकत नाही. म्हणून मी तुला लवकरच सर्व संकटातून मुक्त करीन, हा माझा तुम्हाला शब्द आहे. तू माझ्याकडून मागितलेली तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन आणि तुला निराश करणार नाही. पण तुला माझ्याशी एक वचन घ्यायचे आहे जे मी तुझ्याकडून मागणार आहे की आयुष्यात तू नेहमी नम्र आणि मनाने नम्र राहशील. जसे तू आज नम्र आणि सौम्य आहेस. माझ्या मुला, तू आज जसा आहेस तसाच आयुष्यभर तू स्वतःला असेच ठेवावे अशी माझी इच्छा आहे. तुझ्या भक्तीनेच मी तुझ्याकडे ओढलं आहे. माझ्या मुला, जेव्हाही तुझ्या आयुष्यात एखादं काम येईल जे तुला करण्यास असमर्थ वाटत असेल, त्यावेळी माझी आठवण ठेवा आणि मी तुझी कोंडी क्षणात सोडवीन. माझे नाव घेतल्याने तुमच्या सर्व वाईट कर्मांचे निराकरण होण्यास सुरुवात होईल आणि जे काही वाईट तुम्हाला घेरायचे आहे ते तुमच्यापासून दूर होईल. माझ्या मुला, जेव्हाही तू तुझ्या ध्येयापासून विचलित होशील त्यावेळी मला आठव. माझ्या स्मरणाने तुला आपोआप मार्गदर्शन मिळेल आणि ज्या मार्गावर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल ते तुला दिसू लागेल. माझ्या मुला, दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याआधी तू एकदा तरी माझे मनात स्मरण कर, कारण जर तू कुठलाही चुकीचा निर्णय घेणार असशील तर माझ्या आठवणीने तुला तो निर्णय योग्य अयोग्य कळेल आणि चुकीचे निर्णय घेण्यापासून तुमचे रक्षण होईल. असे करूनही तू माझी पूजा कर, तुम्हाला लवकरच सर्व सुख आणि समृद्धी प्राप्त हो. तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही हवे आहे, मग ती चांगली नोकरी असो, चांगले शिक्षण असो किंवा चांगला जीवनसाथी मिळणे असो, त्या सर्व इच्छा माझ्या आशीर्वादाने लवकरच पूर्ण होतील आणि हे प्रेम तुझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकेल आणि त्यानंतर मी तुला माझ्यात स्थान देईन. परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या वाईटाचे समर्थन करू नये आणि नेहमी सत्याच्या मार्गावर तुमची पावले टाका. सहमत असाल तर होय, सहमत आहे असे टाईप करा. माझ्या मुला, तुझ्या आयुष्यात कितीही वाईट प्रसंग आले तरी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की मी नेहमी तुझ्यासोबत असेन. मी तुझे प्रत्येक परिस्थितीत, प्रत्येक वाईटापासून रक्षण करीन आणि तुला कोणत्याही वाईटाचे समर्थन करू देणार नाही. फक्त तुमच्या आयुष्यात तुमच्या चांगल्या कृत्यापासून मागे हटू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.